प्रगती बहुउद्देशीय आदिवासी ग्रामीण विकास संस्था, शेगाव, रजिस्टर नंबर 5172, महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. संत गजानन महाराज स्कूल ऑफ नर्सिंग, शेगाव, स्कूल code 677. ANM, GNM, ST, SC विद्यार्थ्यांकरिता मोफत प्रवेश. Scholarship available for SC and ST student. Nursing मध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी, नोकरीच्या विविध संधी. पात्रता 12वी शाखेतून पास, वयोमर्यादा 17 ते 35 वर्ष. प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क: ऑफिस, रोकडिया नगर, कासेराणी पंपाजवळ, खामगाव रोड, शेगाव. Mobile number 9325208960. Mobile number 9764908831.